बातमी आहे Narayan Rane यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात शरद पवारांच्या टीकेला Narayan Rane यांनी उत्तर दिलंय. पवार चार वेळा मुख्यमंत्री होते तेव्हा काय केलं असं ते म्हणाले. पंधराशे रुपये देण्यापेक्षा बहिणींची अब्रू वाचवा असा टोमणा Sharad Pawar यांनी महायुतीला लगावला होता. मात्र यावेळी Narayan Rane यांनी त्यांना प्रत्युत्तर केलेलं आहे. तुम्ही चार वेळा मुख्यमंत्री होता तेव्हा महिलांना तीन हजार रुपये तरी दिले रुपये का दिले नाहीत? पवारांना नको त्या वयात का आठवत आहे असा सवालही Narayan Rane यांनी विचारला.
पंधराशे रुपये ठीक आहे, पण पंधराशे रुपयापेक्षा आमच्या भगिनींची अब्रू वाचवणं, त्यांना संरक्षण देणं, त्यांचं रक्षण करणं याची खऱ्या अर्थाने आज गरज आहे. पण त्याच्याकडे आजच्या सरकारचं लक्ष नाही. लोकांची फसवणूक हे करण्याच्या उद्देश काम या ठिकाणी दिसत आहे.
चार वेळा मुख्यमंत्री होतात, का नाही थांबवलं तेव्हा? किती अत्याचार, यादी काढू का? आता या वयात बोलता हो, चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात तेव्हा अत्याचारासाठी काय केलं नाही, तेव्हा अशी अशा योजना आणल्या नाहीत, त्या तीन हजार तुम्ही द्यायचे होते ना, तेव्हा का नाही अशी चांगली योजना आठवली तुम्हाला? आणि नको त्या वयात आठवते का हातात काय नसताना? मला वाटतं तुम्ही सुपारी घेतली वाटतं.